बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सहाशे अठ्ठ्याण्णव जुईनगर यांच्या वतीनं अन्नदानाचं आयोजन. नवी मुंबई बौद्धजन पंचायत समिती अंतर्गत संस्कार समितीच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, सेक्टर एकोणतीस, वाशी, नवी मुंबई येथे तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या दहा दिवसांकरिता श्रामणेर शिबिर याचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रत्येक बुद्ध विहारांमध्ये तीन महिन्यांकरिता वर्षावास मालिका सुरू असते आणि याच दरम्यान बौद्धजन पंचायत समितीच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन करण्यात येतं. या शिबिरात जवळजवळ अठ्ठावीस उपासक श्रामणेर भंते म्हणून सहभागी झालेले आहेत. या संघाचे मार्गदर्शक भदंत डॉक्टर राहुल रत्न थेरो यांच्या हस्ते आणि अधिपत्याखाली ही मोहीम सुरू आहे. या शिबिरामध्ये बौद्धजन पंचायत समितीच्या प्रत्येक शाखा गटनिहाय आपापल्या पद्धतीनं आपलं अल्पोपहार आणि भोजन सदर भंते संघास दिलं जातं. याच उद्देशानं बौद्धजन पंचायत समिती गट क्रमांक पंचावन्न नवी मुंबई अंतर्गत येणारी शाखा क्रमांक सहाशे अठ्ठ्याण्णव जुईनगर या माध्यमातून सहा ऑक्टोबर रोजी सर्व श्रामणेर भंते संघ आणि सेवा देणारे बौद्धाचार्य यांच्याकरिता अन्नदान करण्यात आलं. यावेळेस बौद्धजन पंचायत समिती विभाग क्रमांक पंचावन्नचे गटप्रतिनिधी मंगेश मारुती गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली धम्म आणि अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस राजेंद्र मोरे शाखाध्यक्ष, संजय गमरे माजी खजिनदार, गणपत नाडणकर माजी अध्यक्ष, रमाई महिला मंडळाच्या अमिता नाडणकर अध्यक्षा, राजनंदिनी गायकवाड चिटणीस, शिवानी शिर्के खजिनदार, नीलम पवार उपचिटणीस, उल्का माने संघटक आणि कुटुंब यांच्या वतीनं हे दान देण्यात आलं.
पोलीस माझा न्यूजतर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूजतर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.